ashadhi ekadashi निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. संपूर्ण महाराष्ट्र आज विठ्ठलमय झालाय. यामध्ये मराठी कलाकार सुद्धा मागे नाहीयेत. अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्यात. अभिनेता संकर्षण कऱ्हाडेनेही त्याला आलेला अनुभव सोशल मीडियावर आज शेअर केलाय. अभिनेता संकर्षण कऱ्हाडेनं सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे आणि त्याला आलेला विठ्ठलाचा अनुभव त्याने सांगितलाय. तो म्हणतो की ह्या वर्षीच्या आषाढी एकादशीला भारतात नाहीये. सारखं मनात वाटत होतं की दर्शन कुठे घ्यावं, उपवास कसा करावा, पण अमेरिकेत प्रयोग करायला आलो ऑस्टिनमध्ये आणि तिथल्या मंडळाने प्रयोग सुरू करण्याच्या आधीच विचारलं की आम्ही दरवर्षी पांडुरंगाची पूजा करतो, दिंडी आयोजित करतो, तर तुम्ही पूजेचा मान घ्याल का? मला असं वाटलं की विठ्ठलाने साथ घातली. विठ्ठलाने संकर्षणची पूर्ण केलेली इच्छा आणि त्याला मिळालेला पूजेचा मान या अनुभवाचं सगळ्यांनी सोशल मीडियावर कौतुक केले. देव तुझ्यासारख्याच भक्तांची इच्छा पूर्ण करतो, खऱ्या भक्ताला साथ घालतो, अशा अनेक कमेंट्स त्याने सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्ट खाली येत आहेत. कोरोना काळात संकर्षणने विठ्ठलावर केलेली कविता चर्चेत होती. आता पुन्हा एकदा ती कविता सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. संकर्षणचं सध्या रंगभूमीवर नियम व अटी लागू हे नाटक सुरू आहे. शिवाय संकर्षण व्हाया स्पृहा या कवितांच्या कार्यक्रमाचे प्रयोगही तो करतो. तसंच झी मराठीवरील ड्रामा ज्युनियर्स हा त्याचा कार्यक्रमही सध्या गाजतोय. तो पहिल्यांदाच या कार्यक्रमामध्ये परीक्षकाच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतोय आणि यामध्ये अभिनेत्री अमृता खानविलकर त्याला साथ देते. श्रेया बुगडेही या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करते. विठ्ठलाने जशी संकर्षणची इच्छा पूर्ण केली आहे तशी तुमचीही कोणती इच्छा पूर्ण केली आहे का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की लिहून कळवा.
की पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का? <laughs> आपण देवाला कधी विचारत नाही, म्हणून मी सुरुवातीला विचारले की पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, आ खरं आहे का? <laughs> पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, आ खरं आहे का? म्हणजे आम्ही यंदा रखमाई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही. अरे लेकरांनीच कसं आपली आईन बापाकडे यायचं नाही. पण आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नुसतं श्रीहरी म्हणलं की तुझा चेहरा येतो. पण विचार कर रे बाबा, तुला खरंच जमल का? विचार कर रे बाबा, तुला खरंच जमल का? पंढरीत जर गजबजली नाही तर तुझा जीव रमल का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पण खरं सांगू, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं.
नीट ऐका, पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं, पण खरं सांगू यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे तू होतास की त्या दवाखान्यात असाच उभा ठाकलेला, तू होतास की त्या दवाखान्यात असाच उभा ठाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपीई किट घातलेला. अरे तू बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून, कुठल्या कुठल्या रूपात दिसला तू, बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून, कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. इतकं करतोस की नाही देवा, नाही काही चुकत रे. इतकं करतोस की नाही देवा, तुझं नाही चुकत रे. युग अठ्ठावीस उभा आहेस, पाय नाही का दुखत रे. देवाविषयी काळजी आहे की इतकं सगळं करतोस देवा, तुझं नाही चुकत रे. युग अठ्ठावीस उभा आहेस, पाय नाही का दुखत रे. नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो. वारकरी असं म्हणतोय की नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटाया वारी करून येतो. तेव्हा मग गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको. आता सतत आपल्या मनात भीती आहे गर्दीच्या ठिकाणी जायची, पण पांडुरंगाला मागणं काय की तेव्हा मग गर्दीच्या मनात पुढच्या वर्षी, तेव्हा मग गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको, तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको. संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची. आता सतत सॅनिटायझर आहे, पण तेव्हा काय, संसर्ग भक्तीचा आणि स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, आणि ह्या सगळ्यावर मग एकच लस, ज्ञानबा तुकाराम नावाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ, तोवर तुझ्या भक्ताकडं असंच लक्ष ठेव बघ. रामकृष्ण.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.